मैं महाराष्ट्र पर बात कर रही हूँ, आपको सुनना पड़ेगा.
अच्छा, बैठिए बैठिए। उन, उनको उनकी मेडन स्पीच है, उनकी मेडन स्पीच है।
महाराष्ट्र पर जवाब दे रही हूँ, आपको सुनना पड़ेगा.
रजनी जी, रजनी जी,
अभिनंदन करावंसं वाटतं आणि आभार व्यक्त करावेसे वाटतात माननीय वित्तमंत्री महोदयांचे की कधीही नव्हे ते अशी एक योजना युवकांसाठी राबवली आहे की ज्या ठिकाणी युवकांना प्रशिक्षणही दिलं जाईल, मानधनही दिलं जाईल आणि अनुभवाचं सर्टिफिकेट दिलं जाईल.
madam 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 speak on the union budget. Assembly की बातें यहाँ पे नहीं होंगी.
union budget में ही है, यह union budget है, यह union budget है, आप सुन लीजिए, आप देख लीजिए.
Please speak on the budget. Praful ji, please please be seated. Praful ji, please be seated. Please be seated. Yes.
नमस्कार, मी Prashant Kadam. केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्र्यांच्या दीड तासाच्या भाषणामध्ये महाराष्ट्र हा एक शब्द कुठेही ऐकायला मिळाला नव्हता, पण आता महाराष्ट्राला काय मिळालेलं आहे बजेटमध्ये यावरून राजकीय घमासान मात्र जोरदार सुरू आहे आणि त्याचीच एक अत्यंत घनघोर लढाई जी आहे ती राज्यसभेमध्ये मेधा कुलकर्णी यांच्या भाषणाच्या दरम्यान पाहायला मिळाली. खूप गरमागरमी सभागृहामध्ये झाली आणि जे झालं ते नीट समजून घेणं आवश्यक आहे. मुळामध्ये मेधा कुलकर्णी भाजपच्या राज्यसभेच्या खासदार आहेत आणि ते आपलं मेडन स्पीच म्हणजे पहिलंच भाषण राज्यसभेमध्ये देत होत्या. सहसा नियम असा असतो की मेडन स्पीच जे आहे ते इतर सदस्य कुणीही इंटरप्ट करत नाही, त्याच्यामध्ये गोंधळ होत नाही, कारण खासदाराला सन्मान जो आहे तो दिला जात असतो. पण या भाषणाच्या दरम्यान मेधा कुलकर्णी या केंद्रीय बजेटमध्ये महाराष्ट्राला काय काय मिळालेलं आहे याची यादी वाचून दाखवत होत्या आणि ही यादी खरं तर केवळ बजेटमधली पण नव्हती, याच्यामध्ये काही गोष्टी जुन्या पण होत्या. महाराष्ट्राला याच्या आधी काय काय मिळालेलं आहे याचा पण त्या उल्लेख करत होत्या आणि त्यावरूनच हा सगळा गदारोळ जो आहे तो झाला. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ज्यावेळी मेधा कुलकर्णी सभागृहामध्ये बोलत होत्या त्यावेळी चेअरवरती म्हणजे राज्यसभेच्या तालिका सभापती म्हणून तिथं होत्या शिवसेना ठाकरे गटाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी. आता तालिका सभापतींची नेमणूक जी आहे ती राज्यसभेच्या सभापतींकडून केली जात असते. ज्यावेळी स्वतः सभापती बसू शकत नाहीत त्यावेळी असे काही खासदार जे आहेत ते सभागृहाचं कामकाज थोड्या वेळासाठी सांभाळतात. त्यांची एक यादी जाहीर होत असते आणि त्यानुसार प्रियंका चतुर्वेदींना पहिल्यांदाच संधी मिळालेली होती चेअरवरती हे सगळं कामकाज बघण्याची. महिलांना वाव देण्यासाठी सध्या पन्नास टक्के असे खासदार निवडले जात आहेत आणि त्यातून त्यांना ही संधी मिळालेली होती. योगायोग होता की ज्यावेळी भाजपच्या खासदार महाराष्ट्राबद्दल इतक्या एकदम आवेशानं बोलतायत, नेमकं त्याचवेळी ठाकरे गटाच्या प्रियंका चतुर्वेदी ज्या आहेत त्या चेअरवरती होत्या आणि या भाषणाच्या दरम्यान एकदा त्यांनी मेधा कुलकर्णी यांना थांबवण्याचा देखील प्रयत्न केला.
मेधा कुलकर्णींचं भाषण सुरू झालं होतं बजेटवरती, पण अवघ्या तीन साडेतीन मिनिटांमध्ये औरंगजेब फॅन क्लब हा उल्लेख त्यांनी केला. खरं तर संसदेमध्ये भाषण करताना काही अनपार्लमेंटरी वर्ड जे आहेत, असंसदीय शब्द, ते टाळायचे असतात. म्हणजे ज्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी हा शब्द पुण्यातल्या मेळाव्यामध्ये वापरला, जाहीर मेळाव्यामध्ये, कदाचित त्यांनी स्वतः देखील तो सभागृहामध्ये वापरला नसता. कारण अमित शहांची जर तुम्ही सभागृहातली भाषणं बघितली तर संसदीय भाषेची जाण जी आहे ती पटकन आत्मसात करून पण आक्रमकपणे ते भाषणं करतात आणि अशा काही गोष्टींचा उल्लेख त्यांनी सुद्धा याच्या आधी टाळला असता. मला माहिती नाही, कदाचित हा शब्द तरी किमान त्यांनी या सभागृहामध्ये, संसदेमध्ये उच्चारला नसता. कारण संसदेमधल्या असंसदीय शब्दांची यादी जर तुम्ही बघितली तर त्याच्यामध्ये काय काय शब्द आहेत, तर त्याच्यामध्ये जुमलाजीवी, शकुनी, तानाशाह, जयचंद, विनाश पुरुष, खलिस्तानी हे शब्द सुद्धा असंसदीय आहेत. या शब्दांचा उच्चार सभागृहामध्ये करणं हे योग्य नाही असं मानलं जातं आणि तिथं औरंगजेब फॅन क्लब हा उल्लेख झाला. अर्थात मेधा कुलकर्णींचा बचाव होता की मी कोणाचं नाव घेतलेलं नाहीये, मी केवळ ज्यांना लागलेलं आहे त्यांनी याच्याबद्दल एवढं का बोलावं. या सगळ्यावरून सभागृहामध्ये नेमका काय ड्रामा झाला होता ते आधी आपण बघूया.
त्यांनी असा आरोप केला, सन्माननीय या सभागृहाचे एक सभासद आहेत, चॅनेलवर बोलून बोलून ते नेहमी माहिती देत असतात आणि प्रत्येक वेळेला माहिती चुकीची देत असतात. त्यांनी अशा प्रकारे एक अत्यंत वाईट विधान केलं की लोकसभा निकाल पीडित असं हे बजेट आहे. मी त्यांचं नाव घेणार नाही. त्याचबरोबर त्यांनी हेही विधान केलं की याच बजेटमध्ये काय, पण गेल्या दहा वर्षाच्या बजेटमध्ये सरकारनी महाराष्ट्राला काय दिलं. अशा लोकांच्या मानसिकतेवर खरं तर बोललं नाही पाहिजे, पण मी सांगू इच्छिते की छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श मानणारे आम्ही महाराष्ट्रीयन लोक आणि त्या तोच आदर्श घेऊन देशामध्ये जे माननीय प्रधानमंत्री काम करत आहेत त्यांना कधीही अशा प्रकारचा विचार मनाला येऊन जाणार नाही. हा विचार फक्त औरंगजेब फॅन क्लब यांनाच येऊ शकतो, हे मला आवर्जून सांगावंसं वाटतं.
मेधा कुलकर्णी भाषण करत असताना एकतर महाराष्ट्राला काय काय मिळालेलं आहे याची यादी वाचून दाखवत होत्या. सुरुवातीला जे विरोधी बाकावरचे खासदार आहेत त्यांच्यापैकी काहींनी आक्षेप घ्यायला सुरुवात केली, पण त्याच्यानंतर सुद्धा पहिल्यांदा प्रियांका चतुर्वेदी यांनी त्यांना कंटिन्यू करायला सांगितलं. इतर जे गोंधळ करत होते त्यांना थांबवलं, पण नंतर एका ठिकाणी मात्र कदाचित प्रियांका चतुर्वेदी यांचा पण गोंधळ झालेला असावा, कारण विद्यार्थ्यांसाठी युवा प्रशिक्षण कार्यक्रम आणि त्यांना ट्रेनिंग देण्याबद्दल त्यांनी वित्तमंत्र्यांचं अभिनंदन केलं. अर्थात आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये या योजनेला जरी त्या योजनेचं नाव लाडका भाऊ असं अधिकृत नसलं तरी ती लाडका भाऊ सारखी योजना असल्याप्रमाणे विधानं केली गेली आहेत आणि तशाच पद्धतीची एक योजना केंद्रीय बजेटमध्ये सुद्धा आहे की ज्याच्यामध्ये नोकरीला लागल्यानंतर पहिल्या महिन्याचा पगार जो आहे तो दिला जाणार आहे.
आणि या योजनेबद्दल मेधा कुलकर्णी बोलत असतानाच प्रियांका चतुर्वेदींनी आक्षेप घेतला, महाराष्ट्राच्या बजेटचा उल्लेख तुम्ही इथं करू नका, हे त्यांचं म्हणणं होतं.
अनेक युवकांना इंटर्नशिपचे कार्यक्रम राबवले जात आहेत. मला अभिमन अभिनंदन करावंसं वाटतं आणि आभार व्यक्त करावेसे वाटतात माननीय वित्तमंत्री महोदयांचे की कधीही नव्हे ते अशी एक योजना युवकांसाठी राबवली आहे की ज्या ठिकाणी युवकांना प्रशिक्षणही दिलं जाईल, मानधनही दिलं जाईल आणि अनुभवाचं सर्टिफिकेट दिलं जाईल.
Madam, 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 speak on the union budget. Assembly की बातें यहाँ पे नहीं होंगी.
union budget में ही है, ये union budget है, ये union budget है.
No, please speak on the budget.
आप सुन लीजिए, आप देख लीजिए.
Sir, Praful ji, please, please be seated. Praful ji, please be seated. Please be seated. Yes, please, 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 please.
महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील दोनशे बासष्ट महाराष्ट्रातील दोनशे बासष्ट प्रकल्प हे स्मार्ट सिटीसाठी राबवले गेलेले आहेत.
You can speak in the assembly. We are in the Rajya Sabha. Please, please be seated. Please be seated. Yeah, there is a point of order. Praful ji, I'm on the chair.
यामुळे प्रामुख्याने अकरा हजार कोटी रुपयांचा खर्च करून I need protection, I need protection of time, I need protection.
I can take that call. Point of order, Raghav, Raghav. Rag, point. Point of order. Wait, please be seated. Please be seated. I've been listening to you. I've heard you.
मेरा
I've heard you. Please be seated. I heard you. I've heard you. Please be seated. I'm on the chair. You cannot disrespect the chair. Please be seated.
याच भाषणाच्या दरम्यान प्रफुल्ल पटेल हे सुद्धा गोंधळ करताना आपल्याला दिसले. साहजिक आहे की ज्यावेळी महाराष्ट्राच्या बद्दल मेधा कुलकर्णी आक्रमकपणे सांगत होत्या आणि त्यांचे आकडे तर चक्रावणारे आहेत, म्हणजे मुंबईबद्दल बोलताना ते असं म्हणाल्या की दोन लाख कोटी रुपये पायाभूत सुविधांसाठी मुंबईला मिळालेले आहेत. खरं तर इतक्या अमाऊंटचं आपलं बजेट पण यावेळचं नव्हतं, पण मी म्हटलं तसं की हे आकडे सगळे आधीचे पण त्यांनी काही सांगितलेले आहेत. महाराष्ट्राला काय काय मिळालेलं आहे केंद्र सरकारकडून, युपीएच्या कारकिर्दीची तुलना त्यांनी मोदी सरकारच्या दहा वर्षांशी केली आणि त्या तुलनेमध्ये आता अधिकचा निधी कसा दिला जातोय महाराष्ट्राला हे सांगण्याचा मेधा कुलकर्णी प्रयत्न करत होते. आणि मग भाषणाच्या दरम्यान आम आदमी पक्षाचे खासदार राघव चड्डा यांनी सुद्धा पॉइंट ऑफ ऑर्डर उपस्थित केला, कारण नियम असं सांगतो की तुम्ही बजेटबद्दल बोलताना त्याच्याशी रिलेटेड गोष्टींवरच बोललं पाहिजे. अनेक खासदार आपल्या राज्याला काय मिळालं याचा उल्लेख करत असतात, पण स्टेट पॉलिटिक्स तुम्ही केंद्रीय बजेटमध्ये मिक्स नाही केलं पाहिजे, हा नियम असतो. त्याची आठवण राघव चड्डा यांनी करून दिली.
Under what rule?
Rule number one one zero. Rule number one one zero.
What's the...
one one zero.
Yes.
Scope of the debate. The discussion on a motion that the bill be passed shall be confined to the submissions of arguments either in support of the bill or for rejection of the bill. In making his speech, a member shall not refer to the details of the bill further than what is necessary for the purpose of its arguments, which shall be of a general character.
Okay, all right.
The honorable member has gone over.
Okay, we've heard.
म्हणजे थोडक्यात सार असा आहे की जरी केंद्रीय अर्थसंकल्पातल्या संपूर्ण भाषणामध्ये आपल्याला महाराष्ट्र हा एक शब्द ऐकू नाही आला तरी आता त्याच्यावरून राजकीय घमासान जे आहे ते मात्र जोरात सुरू आहे. अर्थात मी म्हटलं तसं की प्रत्येक वेळी प्रत्येक राज्याचं नाव जरी घेतलं नाही तरी त्या त्या राज्यासाठी तरतुदी असतात.
पण एका राज्याचं नाव इतक्या वेळा येणं, त्यातही दोन राज्यांचं आंध्र आणि बिहार, आणि त्या तुलनेमध्ये महाराष्ट्राचं नाव नसणं, याच्यामुळं ही चर्चा सुरू झाली. आणि त्यामुळं आता महाराष्ट्राला काय मिळालं याच्यावरून ही नॅरेटिव्हची स्पर्धा जी आहे ती भाजप आणि विरोधकांमध्ये सुरू आहे. पण हा राज्यसभेत घडलेला ड्रामा जो आहे तो या दृष्टीने महत्त्वाचा होता आणि त्यामुळं या सगळ्याची चर्चा तुमच्यापर्यंत पोहोचवणं आवश्यक वाटलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या काही कमेंट्स असतील, सूचना असतील तर त्या देखील आवर्जून कळवा. धन्यवाद.